आता छोट्या काकांकडे जायचं हो की नाही? माऊच्या घरी आला तू बब्बू, माऊ घरी आला.
ताईला खूप प्रॅक्टिस आहे माहिती का
हो, खरी गोष्ट आहे. माऊ घरी आला, माऊच्या घरी जाय आता.
लहान लेकरं सांभाळण्याची. हॅलो फ्रेंड्स, आजचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल
हॅलो फ्रेंड्स, की ज्यामध्ये मानसीची बहीण येणार आहे आणि आम्ही त्यासाठी खूप छान तयारी केली आणि छोटंसं बाळ सुद्धा येणार आहे. तर सगळ्यात पहिले मानसीने खूप छान welcome काढलंय, चला आपण बघूया. पहा मानसीने किती छान welcome काढलंय.
तरी मुलांनी काढून टाकले फुलं त्यातले काही काही.
त्यानंतर उतू, स्वीटू आणि मी, आम्ही तिघांनी मिळून हे मस्तपैकी फुलं टाकले आणि साईडने गुलाबाच्या पाकळ्या पण लावल्यात.
किती छान टाकले बघा.
बघा ना, छोटे मुलं असून पण किती छान मस्तपैकी तयारी करू लागले आम्हाला.
हो,
आणि त्यानंतर साईडने हे फुगे लावायचे आहेत.
आणि ताईंनी बघा किती छान हार्टचा शेप काढलाय पिल्लूसाठी.
एवढा जमला नाही ते दुपटा असल्यामुळे, पण नॉर्मली तरी काढलाय.
हो,
किती छान वाटते आणि कोणतरी येणार आहे पाहुणे तर खूपच खुश होतीये.
आणि त्यातल्या त्यात लहान बाळ, असं कोणीतरी आमच्या इथं पहिल्यांदा येत आहे लहान बाळ म्हणून, नाही तर आमच्या मुलानंतर आमच्या इथं लहान बाळ असं कोणीच आलं नाही ज्यासाठी आम्ही एवढं केलं.
हा, त्यामुळे तर जास्त होती. हा पहा मानसीने किती छान ताट पण तयार केले बापाच्या बाळाचं ऑप्शन करण्यासाठी. बापाचं खरंच ते एक बापाच आहे, कारण की मुलगाच आहे तो पण. तर चला मग
आता फुगे लावून घेतोय, फुगेच राहिले फक्त. गौरी लग्नानंतर पहिल्यांदाच आमच्या घरी येते आणि यावेळेस तिच्याबरोबर छोटंसं बाळही आहे, त्यामुळे आम्ही छान तयारी केली आहे. आता नवीन आई आणि बाळाचं स्वागत असंच करायला हवं ना.
पहा भाऊजी आणि गौरी आलेले.
चला आतमध्ये आता. आला डुग्गू?
तिकडे दे फेकून पोळी तिकडे साईडला.
वा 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 वा.
माऊ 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 का करती?
डुगूला थोडंच लावते छोटंसं.
छोटं लाव डुग्गूला. इकडे बघ, कुठे आला तू? बघा ना, लहान बाळ आल्यावर किती मज्जा येते घरात.
कसं बघतो माऊकडे.
स्वीटू सारखेच जावळ यायला पण <laughs> खूप जावळ आहे.
कंटिन्यू बघताय आता इकडं.
हा ना, त्याला माऊ आवडली काय की.
माऊ आवडली, माऊचा ड्रेस आवडला.
भाऊ तिकडे बघा.
काय बघतो?
Welcome.
Welcome.
Sweetu डोळ्या वाजव. डुग्गू आला, डुग्गू.
वा वा, thank you thank you.
या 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 या.
वा वा वा.
बघा भाऊजी कसे बाळाला घेऊन बसलेत लहान. उतू स्वीटू नंतर यांनी यांना म्हणजे डुगूलाच घेतलं.
आणि उतूसाठी बघा. हा, उत्कर्ष लहान होता आणि त्यावेळेस पण उन्हात घेऊन बसायचे, पण आता डुकूला घेतलं. आता छोट्या काकांकडे जायचं हो की नाही? माऊच्या घरी आला तू बब्बू, माऊ घरी आला.
ताईला खूप प्रॅक्टिस आहे माहिती का,
ये इकडे, इकडे.
हो, खरी गोष्ट आहे. माऊ घरी आला, माऊच्या घरी जा आता.
लहान लेकरं सांभाळण्याची. बघा यांचा पसारा, आले 8 दिवसाला एवढा मोठा पसारा घेऊन आले.
डुग्गु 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 डुग्गु
सगळा डुगूचा पसारा आहे. आणि बघा ना, उतूला काय आणलं? स्वीटू तुझी बाहुली दाखव बाहुला. ए पप्पाला
कोणाकडे बघ काय काय आणलंय बघ.
कॅडबरी दाखव तू.
बघा किती मोठी कॅडबरी आणली. आणि हे उतूसाठी काय रे?
डुग्गु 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 डुग्गु.
वाव, किती छान आहे ना हे.
काय झालं तुला? माऊच्या घरी आला तू?
हे अल्फाबेट्स आर्ट छान आहे ना?
दीदी आहे इथं, दादू आहे.
छान आहे.
जय करायचं.
कॅडबरी खाणार आहे का आता? मला पण द्या.
जय बाप्पा.
छान आहे कॅडबरी.
डुगूला देणार का?
बघा यांनी सुद्धा स्वीटू नंतर डुगूलाच घेतलंय.
आमच्या घरात लहान मुलांना स्वीटू नंतर हेच पिल्लू आलेलं आहे. हो ना मानसी?
हो, रडतोय पण.
हो. आहा आहा, मी पण तुला घेते आता. ये बघा.
अरे मानसी माऊनी घेतलंच नाही.
आहा.
रे.
मला पण इतकी भीती वाटायची, पण जेव्हा स्वीटू झाली तेव्हापासून मी जरा धट झाली. ढिंकचिका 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 डिंग डिंग डिंग.
होय.
स्वीटू कोण आहे?
बाळा.
उत्कर्ष कोण आहे रे? हे कोण आहे?
बाळ ना बाळ.
बालाच नाव काय? काय?
आमचं जेवण सुद्धा रेडी आहे आणि ताई गरमागरम भजे काढतायत बघा.
तुम्ही सुद्धा या गरम गरम भजे खाण्यासाठी.
हो, आणि खूप छान वाटतंय आम्हाला, कारण की आमच्या इथे लहान बाळ आलंय. बाळ हे इकडे बसलं, बाळ कुठे गेलं?
हे बाळकडं.
हे बघा, हे इकडे बसलं बाळ. आणि उतू आणि स्वीटू तर एकदम जास्त खुश आहे आज, कारण की हा हा खूप मजा आली.
हा, खूप तुला तर खूप खुशी झाली. आणि तू आमच्यात कोणी जरी पाहुणे आले ना, ते पाहुण्याला सोडतच नाही असं आहे त्याचं. त्याला पाहुणे.
त्याला माणसं खूप आवडतात, म्हणजे त्याला असं वाटतं की आपल्या इथे नवीन नवीन आले ना, त्यांच्याजवळच राहतो तो.
हो
जेव्हा पहिल्यांदा भाऊजी आले होते तेव्हा सुद्धा तो त्यांच्याकडे गेला होता, म्हणजे बघितलं नव्हतं तरी त्यांनी कधी त्यांना, तरी सुद्धा तो त्यांच्याकडे गेला होता.
हो
आणि बघा आमच्या जेवणाचा मेनू काय आहे. पोळी, फरसण, जिलेबी, त्यानंतर भज्जे, भात आणि ही मटकीची भाजी, लिंबू.
मटकीची भाजी.
हो, तुम्ही पण या जेवायला.
मटकीची भाजी.
ताई बिझी आहे, ताई भजे काढतात म्हणून.
हा ना, कारण की तेलाकडे लक्ष ठेवावं लागतं मानसी.
मटकीची भाजी. मटकीची भाजी.
हो, आणि हो मटकीची भाजी. अजून काय?
आणि बघा आमचा डुगू कसा झोपला. ए डुगू, डिंग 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 डिंग. चला मग आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला. भाऊजी त्यांचे दोन पार्सल सोडून निघालेत घरी. चालले का?
हो, निघतो आता, जातो, उशीर होईल.
या मग निवांत.
चला, बाय.
हो, बाय. भाऊजी चाललेत कारण की त्यांना उद्या जॉब आहे, नाहीतर ते थांबणार होते. आता गौरीच इथेच थांबणार आहे, गौरी आणि बाळ. गौरीचं बाळ बघू आता कसं राहतं. तुम्हाला आता बाळाचेच व्हिडिओ बघायला भेटणार आहे जास्त. तर भाऊजींना पण बाय बाय करू. बाय बाय, परत या आमच्या घरी.
बाय. नक्की नक्की.
भाऊजी तर गेले आणि ताई बघा बाळाला झोपी लावतायत. बाळ उठून बसतंय नुसतं. ताईची परेशानीच आहे आता.
हो, <laughs> मग बहिणीसाठी का नाही का?
बाळाला झोपी लावणं, आंघोळ घालणं करणार का गौरी तुला आमच्या इथं?
तसं नाही करायचं.
हो, मग बहिणीकडे आल्यावर कोणाला नाही करमत.
सुटू आणि उतू तर वेळेसारखंच करायचे.
हो खरंय. बघा यांची मस्ती. उतू आणि सुटू नुसते बाळासोबत धिंगाणा घालतायत बघा. आणि ताईला आता प्रॅक्टिस असल्यामुळे ताई आता त्याला घेऊनच पडणार.
हो, खरी गोष्ट आहे. मानसीला पण प्रॅक्टिस आहे.
हो, मला सुद्धा डुग्गू तर नुसता रडू लागला, कारण की त्याचा प्रवास खूप झाला ना पुण्यापासून इथपर्यंत येणं, आणि लहान मुलांना जास्त प्रवास सहन पण नाही होत.
काय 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 काय.
चल चल चल
चाललंय रडणं.
हो, रडते रडते.
चल चल.
तर आमच्या इथे असंच आवाज होईल थोडे दिवस. गौरीने घेतला तर बाळाला. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं सेलिब्रेशन, डुग्गू आलं त्याचं वेलकमचं, नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
bye.